नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरुवार या दिवशी या मंत्रांचा जप केला असता आपल्या घरात लक्ष्मी नारायणच्या कृपेने सुख आणि शांती राहील. गुरुवारी भगवान विष्णूची उपासना केल्याने वैवाहिक जीवनात आनंद मिळतो. सुखी जी वैवाहिक जीवनासाठी पती पत्नीने एकत्र उपवास आणि पूजा करावी. गुरुवारी गुरुची उपासना केल्यानं कुंडलीतील गुरु बलवान होईल, ज्यामुळे तुम्हाला जीवनात यश मिळेल, कीर्ती आणि भाग्य वाढेल. गुरुच्या बळामुळे विवाहातील अडथळे व विलंब दूर होतात. यासाठी गुरुच्या बीजमंत्राचाही जप करावा. गुरुवारी कोणत्या मंत्रांचा जप करावा? तर एक, भगवान विष्णूचा गायत्री मंत्र. विष्णू गायत्री मंत्राचा जप गुरुवारी नियमानुसार पूजा केल्यानंतर करावा. यामुळे मनाला शांती मिळते आणि जीवनातील सर्व त्रास दूर होतात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. दोन, विष्णूंचा बीज मंत्र. विष्णूच्या बीज मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा गुरुवारी जप करावा. तो जीवनासाठी खूप फलदायी आहे. पहिला मंत्र भगवान बृहस्पतीचा बीज मंत्र आहे. याच्या पाठाने गुरुदोष समाप्त होतो. ओम भ्रू बृहस्पते नमः. ओम गु गुरवे नमः. ओम ए श्री बृहस्पते नमः. तीन, विष्णू मंत्र. सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी गुरुवारी विष्णू मंत्राचा जप करावा. याने सर्व संकटे दूर होतात आणि जीवनात सुख शांती राहते. ओम नमो भगवते वासुदेवाय. चार, विष्णू कृष्ण अवतार मंत्र. भगवान विष्णूच्या कृष्ण अवतार मंत्राचा गुरुवारी जप करावा. असे केल्याने श्रीकृष्ण तुमचे सर्व संकटे दूर करतात आणि तुमच्या जीवनात आनंदाचे वारे वाहू लागतात. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवाय. पाच, सुख समृद्धी आणि संपत्तीसाठी विष्णू मंत्र. सुख आणि समृद्धीसाठी गुरुवारी विष्णूच्या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्यानं भगवान विष्णूची कृपा भक्तांवर कायम राहते. ओम भुरिदा भुरी देहिनो मा दभ्र भुर्या भर भुरी घेदिंद्रो दिससी ओम भुरिदा त्यासी भूता पुरुत्रा शूरवृत्रहन ओ नो भजस्व राधसी. गुरुवारी विधिपूर्वक पूजा आणि मंत्र जप केल्यानं घरात सुखशांती राहते. भगवान विष्णूच्या कृपेने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि यश मिळते, अशी धार्मिक धार्मिक श्रद्धा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की दर गुरुवारी वरीलप्रमाणे विष्णू मंत्रांचे पठण केले असता आपल्याला घरात सुख आणि शांती राहते.